रोशने, अय रोशने.
माय मामी आल्या का जी? आल्या का जी मामी? बसा बसा, या या. मला तुमच्यासोबत बोलवा बोलायचं आहे. मला काकाजी दिसले होते ते आनंद काकाजी, त्याला म्हणलं होतं मी, अं, म्हटलं अंता मामी दिसत तर सांगा म्हटलं त्याला घरी आले. या या, तसंही बी माझ्या घरी कोणीच नाही जी, मला गमूनही नाही राहिली. या या, एक गोष्ट सांगते मी तुम्हाला.
आलता का हो? आलता का हो रोशने? राणीचा की फोन आलता का हो आज? आ आलता?
हा, आलता ना जी मामी, आलता ना राणीचा फोन. एक दीड तासाच्या पहिलेच आला होता, म्हणून तर मी घाई गडबडीत बाहेर पाहून राहिली होती कोणी आहे कोणी नाही. मग मला ते काकाजी दिसले, त्याच्याजवळ सांगितलं मी तुम तुम्हाला निरोप.
काय म्हणे हो बाई, काय म्हणे राणी? अं, काय म्हणे, बरी आहे म्हणे, बरी आहे म्हणे का हो ते?
जी तिच्यावाल्या सासूच्या घरी नाही आहे ते, वेगळे राहते दोघे जण नवरा बायको. ते तिच्या त्यावाल्या भाऊजी नाही का, सागर भाऊजी, त्याच्या मित्राचा फ्लॅट आहे म्हणते, तर त्याच्या फ्लॅटमध्ये राहते ते वाले. तर मग अं, नाही का अं, ते सांगे गेली होती म्हणे अं, सासूला घेऊन, अं, म्हणजे सासूला घेऊन नाही, म्हणजे सागरजीनं नेलं होतं म्हणते सासूच्या घरी. तर तिची सासू मोठी बदमाश आहे जी.
माय बाई, हो का? मग तिच्या सासूच्या घरी गेल्यावर मग काय झालं?
आजी तिची सासू तर लय बदमाश आहे म्हणते जी, तर तर आली ते अंगावर अं, राणीच्या, ते बदमाश आहे ते. मग अन अन ते म्हणे बाई राणी मग आणि म्हणे मा अंगावर तर तर आली होती म्हणे, माराले म्हणे. मग सागरजी नाही का धावत धावत आले म्हणते. आणि मग का नाही अं, ते भाऊजीनं नाही का तिला मांग केलं म्हणते राणीनं, आणि तिच्या सासूले बोलले म्हणते, म्हणत होते म्हणते जोपर्यंत तू राणीले अं, घरात येऊ नाही देत तोपर्यंत आम्ही त्या घरीच येणार नाही. हा असं म्हणलं म्हणते सा त्या भाऊजीनं. तेव्हा कुठं ऐकली म्हणते, ऐकलीच नाही तिची सासू. लय बोले म्हणते राणीले, असं तसंच तू न फसवलं ना, असं केलं न तसं केलं, लय सांगे बाप्पा मग राणी.
अमाय, हो का हो? अरे देवा, म्हणूनच म्हणलं होतं मी रोशनी, म्हणूनच म्हणलं होतं राणीले का असं लग्न करणं बरोबर नाही. हां, त्याच्या मायबापाले आणू दे आणि मग पाहू म्हणलं आपण. कायच्यासाठी रोखत होतो माय आम्ही दोघं नवरा बायको त्याच्यासाठी ना. पण ही पुट्टी ऐकेच नाही ना, ऐकेच नाही ना. मग कोणाच्याही असं लग्न करणं बरोबर आहे का बाई? हां, केलं आता पाहती ना. आता त्या पोरानं बरोबर राहिला तर बरं वाईट हो, नाही तर या पुट्टीचं पुन्हा वन नाही होईन का हो रोशनी? तुम्हा पोरीले आम्ही मायबाप बोलतो तर बेकार वाटते, हा पटत नाही. आ, याच्यासाठी आम्ही अनुभवी लोक राहतो, आम्हाला सर्व गोष्टी माहीत आहे दुनियादारीच्या, म्हणून आम्ही असं म्हणत असतो, माहीत आहे का? पण ह्या पुट्टीनं बिलकुल ऐकलं नाही ना, बिलकुल ऐकलं नाही. तर काय करावं बाई आता? हा काय करावं? बरं वागलं तर बरं. आता ते पोरगं मायच्या मतानं काहीपर्यंत नाही ऐकन आणि एखादी मायनं भडकव भुडकव केलं ती त्याले then नाही का राणीला सोडून मग आता थोडी बी.
नाही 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 नाही, अं, मला नाही वाटत ते भाऊजी सोडत नाही. ते भाऊजी लय प्रेम करते अं, राणीवर, अं, राणीला सोडतच नाही ते भाऊजी. पाहिजा तुम्ही, आणि मामी बिलकुल सोडणार नाही ते.
तसंच झालं पाहिजे बाई, तसंच झालं पाहिजे, नाही तर अजून बदनामी न अजून काही तेच काम करावं बाई आम्ही लग्न करायचे त्या पोरीचे.
लोक तरी चांगले म्हणून का आम्हाले. बरं झालं बाई तू मला सांगितलं तर. आ जाऊन पाहा लागन, नाही तर लपून गिपून हिच्या बापाच्या लपून जाऊन पाहा लागन मला थोडंसं, कुठं राहते आणि कुठं नाही. पत्ता घेऊन ठेवजो बरं.
हो आता आला गेला ना तर मी पत्ता घेऊन ठेवीन, नाही तर मग मीच फोन करीन आणि तुम्हाला जायचं असेल ना तर मी पत्ता घेऊन ठेवीन. आणि राखी बांधली की नाही गेला जी तुम्ही मामी?
चाल मग मी जातो घरी.
काऊन जी मामी बस ना.
बाई माझा भाऊ येणार आहे ना, राखी बांधायची आहे ना मला संध्याकाळी की, तर भाऊ येणार आहे, मग त्याच्यासाठी थोडंसं काही पाहुणचार वानचार करा नाही लागन का? आणि तो येणार आणि राखी बांधून चालला जाणार, लगेचच जाणार, तो राहणार नाही आमच्या घरी.
हो का जी, बरं ठीक आहे मग जा जा. म- मी तर संध्याकाळी बांधीन बाप्पा माझ्या भावाले, आता तर बांधत नाही मी.
बांध ना बांध, काही नाही होत, आजचा दिवसच आहे, बांधतो.
बरं झालं बाई तूच आली तर. हा तूच आली तर बरं झालं हो बाई. अं, हे अं, रोशने राखी बांधायला आली तर बरं झालं तू.
चांगली बांधव, फिट्ट बांधव. अय फिट्ट बांध.
हो ना रे बांधतो ना, पहिले गिफ्ट दे मायावाला, गिफ्ट दे, साडी गिडी दे मला चांगली आता घेऊन. तू तू कमवतो ना आता चांगला.
दे ना आई. आई देते ना उद्या घेऊन जातो म्हणे ना आई तुले. हा अं, साडी घ्यायला घेऊन जातो आईले साडी घ्यायला.
आता सातव्या महिन्याची होय रे, त्याकडून दे ना राखीची, आता साडी नाही देशील का मला?
हो, म्हणजे दोन दोन साड्या देणार काय? साड्या लुटूनच नाही तर का आम्हाला? काही गरज नाही, दोन दोन एकच घे.
घेऊ दे ना रे, घेऊ दे ना. लग्न झालं तेव्हापासून तिथे काय दिलं, घेऊन दे. घेजो रे बाई, दोन घेजो.
अहो राणीचं असं झालं म्हणून माहितही नाही हो मला. त्या फोन आला तर मी तिकडं होतो मुंबईला, मग तिकडंच होतो. मी म्हटलं अं, येत होतो, मी येऊन राहिलो होतो, पण नाही का मला सुट्ट्याच भेटल्या नाही. तुझी वहिनी म्हणे राहू दे म्हणे आता, म्हणे राखी शिवून राहिली म्हणे, तर राखीलेच जा जा म्हणे तुम्ही. आणि बाई मग राखी बाईची राखी होती म्हणे बांधणं गिरणं, तर मग अं, जाऊ द्या म्हणलं. मग मी बी आता केलं तसंही आपल्या राणीनं तसंच. मग आता तसंही बी माया आल्यानं काही होऊन राहिलं नव्हतं, तर मग मी जाऊ दे म्हणलं. मग आता तर मग बरं झालं आलो तर मग आता राखी तरी झालं, नाही तर दोन वर्ष झाले आणि कुठं राखी बांधली मला तू ना. मुंबईला होतं तर तू तिकडं आली नाही. किती वेळा बोलावलं यो बाई यो बाई यो बाई करून, अंताबाई ये नाही. तुला तर वेळच भेटे नाही त्या पोरीच्या नंतर आल्या पोरीच्या नंतर. आताही तसंच झालं. तुला म्हणलं होतं मी फोनवर राणीची सोडचिठ्ठी नको करू हो बाई, नको करू हो बाई. पाय बरं केली तर केलं ना तिनं, तर आता पाय बरं कसं केलं.
अरे पण दादा पहिले अं, पहिल्या घरी लयच त्रास होता ना ग तिले, लय त्रास होता तिले. नाही हे पोरगं गिरगं चांगलं आहे. हा आता ते तिची मैत्रीण आहे ना, ते रोशनीच्या घरी गेली होती मी, विचारलं तर ते अं, त्याची त्या पोराची माय लय बदमाश आहे म्हणते बापा. आ तिला हाकलून गिकलून दिलं म्हणते, अंगावर गी गेली होती म्हणते, पण ते पोरगं चांगलं आहे म्हणते. हा ते पोरगं नाही का लय हे करते. इथे बी आलं होतं ना तर हे- हिंमत लय आहे त्याची. तेवढ्या रात्री आलं होतं ते बोलावल्याबरोबर, राणीने एका फोनवर बोलावलं ना, तिच्या बापाला माहीत पडल्याबरोबर तर तर लगेच आलं होतं ते पोरगं. आणि म्हणे मी काहीच कमी नाही पडू देईन असं तसं. ते पोरगं म्हणे की नाही लई हिमतीवान पोरगं आहे, नाही तर कायले गेलं असतं एवढं याला त्याला करायचं नसतं तर. नाही नाही ते पोरगं की चांगलं आहे, बरं तिची सासू बरोबर नाही म्हणते ते. तर जाऊ दे ना, ते पोरगं कमावत आहे ना मग.
तर का नाही तर आपण जाऊन भेटून येऊ. हा तिले पाहून तर येऊ कशी आहे का आहे बा म्हणून.
आजच्या दिवस थांबून जा ना, आजच्या दिवस थांबून जा, उद्या दोघही बहीण भाऊ चाललो जाऊ, मग पाहू काय आहे काय नाही. तर हिच्यावाल्या बापाच्या लपून जावं लागन मग आपल्याला, हम्म, कारण की मग हिच्यावाल्या बापाला माहीत पडलं ना राणीच्या तर ते काही येऊ देत नाही. हा आणि तुम्हाला तुले काही जाऊ देणार नाही. त्याच्यासमोर काही गोष्ट काढजो नका. आपण उद्या सकाळी अं, बयास तू म्हणजो साडी आणली नाही म्हणा मी तर घेऊन देतो म्हणा सिटीतून, आणि मी तिकडल्या तिकडून चालला जातो म्हणा, साडी घेऊन घेऊन देतो म्हणा इले ना, आणि इले वापस पाठवतो म्हणा बाईले, अंता बाईले, असं सांगतो ते जवायले.
बरं मग तसं करू, आजच्या दिवस थांबून जा तुम्ही. तसंही अं, फुरसत आहे मला आता, सुट्ट्या गिट्ट्या काढलेल्याच आहे मी ना तो चार पाच दिवसाच्या, तर आजच्या दिवस थांबून जा तुम्ही. आणि मला गावात बी काम आहे ना, माझे कागदपत्र करायचे आहे. हा त्याच्यासाठी आलो ना मी, म्हटलं राखी होती. बरं ठीक आहे, मग उद्या आपण जाऊ मग राणीला भेटायला.
झालं बाप्पा तू आला तर माय राखी तरी बांधणं झाली, बरं झालं.
बरं झालं बापा तू आला तर बरं झालं. किती वेळची वाट पाहून राहिली रे मी. हा देव्या ती वाली राखी बांधायची, बरं झालं. काय तर येणं होत नाही त्या घरी. हा कधी होते न कधी नाही तर. हा आता सातवा महिना हे करून राहील मी परवा आपल्या रोशनीचा, तर इले पाठवून देजो दयाले, दयाले पाठवून देजो.
हो पाठवतो पाठवतो पाठवतो. आणि बाई मी साडी गिडी नाही घेतली बाई तुझ्यासाठी. हा साडी गिडी नाही आली, मी इकडून कामावरून इकडं चाललो डायरेक्ट. मी म्हटलं हे वाट पाहत असन तर मग पैसे देऊन देत लागेच, हजार रुपये घेऊन घेऊन घेतो आणि साडी घेऊन घेतो लगेच.
एवढे गिवडे नाही पाहिजे रे, एवढे गिवडे नाही पाहिजे. दोन तीनशे रुपयाची घेऊन दे साडी, असं काही नाही, नाही दिले चालते. एवढं काय साडीले तू काय घेत नाही असत नाही आहे. मला किती वेळा साड्या घेतो तू. आणि थांब, जाऊ नको, जाजो जेवण खाऊन करूनच जाजो, जाऊ घेऊ नको आता. हां जेवण खाऊन करून जाजो.
नाही बाई जा लागते घरी. हा जेवण खाऊन करत बसशील तू, स्वयंपाक पाणी करेपर्यंत तुला वेळ होऊन जाईल, मला जेवण करेपर्यंत वेळ होऊन जाईल, घरी कधी जाईल? हा
जाजो ना, घर काय जवळच आहे, जास्त दूर थोडी आहे. दायले फोन करून सांगून दे उशिरा येतो बा म्हणून. आणि तिच्यासाठी डब्बा घेऊन जाजो दोघी मायलेकीसाठी. काय बनवून मी बनवून देतो, मी मस्त बनवतो पुरणपोळी आणि घेऊन जाय मस्त, आणि डब्बा घेऊन जाय आणि तू बी जेवण कर.
अहो पण बा बाई अं, घरी झाले उशीर होईल ना मला मग ग- गाड्या गोड्या राहत नाही आणि पुन्हा काय म्हणते त्याला ऑटोही राहत नाही मग एवढ्या वक्ती. माझी गाडी तर नेली चोरानं, तुला तर माहीत आहे ना.
तू बी भला चिकट आहे रे. हा एखादी गाडी घेऊन घ्यायचीच. हा गेली चोरीले गेली चोरीले करत राहते, एखादी घेऊन घे ना आता नवीन गाडी.
नवीन गाडी घ्याले पैसे नाही लागत का? पैसे पहिले वीस तीस हजार रुपये भरा लागन, मग किस्त चालू होईन त्याची वाली. सध्याच नाही घेत मी काही, सध्याच अं, म- म्हणजे एखादी वर्ष काहीच जमत नाही माझ्यावालं. एखादी वर्ष गेलं म्हणजे मग पाच बशीन मी. मग ते जे मांग लागते का नाही टेन्शन फालतू त्या किस्ताचं, मग पैसे पाहिजे नाही असलं जेवढं म्हणजे मग घ्यायले काही नाही. मग आताच नाही घेत मी सध्या, मी लय तंगीत आहे.
बरं बाप्पा घेजो, जेव्हा घ्यायचं तेव्हा घेजो, आणि थांबून जाय पण जाऊ नको. एक काम करीन ना, सूरज जवळायला सांगतो मी. हां त्या जवळायले रोशनीच्या इकडल्या मालकाले का बा तुले घेऊन जाय, जा तिथपर्यंत सोडून देईन त्या गावापर्यंत.
लय तर दूर आहे नाही, अर्ध्या तासाचा रोड. हा सात आठ वाजेपर्यंत चाललं होते, जाणं होते.
पाय हो बाई, आता तू बी अशी माय मांग लागली का नाही. ठीक आहे मग, कर कर चांगलं कर पण हा मस्त. तू तर चांगलीच करतो म्हणा, कर कर कर, तुला काय करायचं कर. भजे गिजे बनवतो म्हणा, आलू भजे.
हो हो बनवतो बनवतो.
जी सागरजी, अं, तुमच्या बहिणी गिनी हाय वाटते ना दो. मग अं, तुम्ही तर सांगितलं होतं बहिणी आहे बा म्हणून, मग येत नाही का त्या राखी गिकी बांधायला येणार नाही? हां.
ते हिचा पत्ताच नाही माहीत ना का? हा राणी, हिचा पत्ताच नाही माहीत त्याले. आणि जाऊ दे, त्या- त्यातली एक अं, मोठी बरी आहे पण लाईनी लय शायनी आहे माहीत, लहान बाई तुला शायनी आहे, तुला काही बी बोलून देते आली म्हणजे. आणि त्याला पत्ताही नाही माहिती इच्छावाला, मलाच जावं लागत नाही तर घरी. आणि मी ना ताईला सांगितलं का मी येत नाही म्हणून, आणि तुला एकटं सोडून कसं जाऊ मी?
आमच्या बहिणीसाठी ना राखी हा सण लय अं, खास राहते, लय महत्त्वाचा राहते, लय स्पेशल राहते, माहीत आहे का तुम्हाला? हां, तुमच्या बहिणी बी लय वाटतच असेल ना राखी बांधावं बा म्हणून, पण आपलं असं झालं तर त्याले मनात राग असनच थोडाफार, तर ते रागचं जाऊ दे, राग रा राग साईडले ठेवा, झाले पाहिजे तुम्हाला. आले असेल ना त्या राखीले, हॉस्टेलमध्येच राहते म्हणा ना.
हो आले आले, त्या आल्या आले आहे, इथं घरीच आले आहे.
मला कसं माहीत घरी आल्या म्हणून?
फोन आला होता ना बाबाचा, बाबांना सांगितलं ना मी, बाबाला मी अं, म्हणलं होतं अं, येते येणार आहे का इकडं पत्ता, जर अं, येत असं म्हणलं त्या राख्या बांधायला मी सांगतो म्हटलं हवाला ॲड्रेस, तर अं, नाही म्हणे त्यावाल्या नाही येणार म्हणे, मी पाठवतोय नाही म्हणे बाबा म्हणे, तूच येऊन जाय म्हणे इकडं राखी बांधायला, त्या बांधून घेईन म्हणे तू तुली म्हणे राख्या म्हणत होत्या म्हणे ते सागर दादा सागर दादा करे.
जा ना तुम्ही जा, राखी गिकी बांधून घ्या. हां, आणि ते रे काय ड्रेस घालत असन त्या नाही?
ड्रेस नाही तर काय साड्या घालून का गं त्यावाल्या? <laughs> लग्न हाच आहे ना त्याचं दोघीचं बी, साड्या नाही घालत, जीन्स टॉप ड्रेस असेच घालते त्यावाल्या.
मग एक काम करा ना, त्याच्या पसंतीनंच अं, घेऊन द्या इकडं सिटीमध्येच. अं, तुम्ही जा आणि राखी बांधून घ्या आणि इकडंच घेऊन त्याले क कपडे घेऊन द्या, नाही तर मग पैसे देऊन द्या.
मी हमेशा त्याले पैसेच देत असतो, गिफ्ट वगैरे काही घेत नाही मी त्याले. अक्षित लावते त्यावाल्या आणि राखी बांधते तर मग मी त्याले ना त्याच्या मतानंच घेते मग त्यावाल्या. मायवाली पसंत आवडत नाही त्याले. दादा म्हणते तू आमच्यासाठी काय आणत नको जात जा म्हणते. एक वेळा घेतलं होतं मी त्याच्यासाठी ड्रेस, तर त्याला आवडले नव्हते, तेव्हापासून मग त्या झंझटीतच पडत नाही मी आणि घेतलंही नाही मग मी ना. तर मग अं, त्याला पैसे देऊन देत असतो, त्याला पैसे देऊन देत असतो आणि त्याच्या मतामतानं घेते मग त्या.
हो, तुम्हाला तसंही समजत नाही, तुम्हाला ड्रेस सेन्सच नाही आहे काही. <laughs>
आता तूही तशीच म्हणतो का? हां, तूही तशीच म्हणतो?
नाही, शर्ट वगैरे शर्टची चॉईस तुमची चांगली आहे, शर्ट मस्त घेता तुमचे कपडे, माणसाचे कपडे मस्त घेता तुम्ही, पण बाईचं घ्यायले तुम्ही ना अं, चांगले नाही घेत. त्या दिवशी पाहिलं ना खरेदीच्या वेळेस आपण लग्नाची अं, खरेदी केली तर तेव्हा पाहिलं ना मी ना, तुम्हाला एकही नाही घेता येत चांगलं. हां, मी होती म्हणून बरं झालं, नाही तुम्ही एकटे गेले असते आणि माझ्यासाठी आणले असते ना तर चांगलेच नसते आणले. हां, मग पाहिलं तुमचं त्या दिवशी. चला नाही तर मी घेऊन देतो तुमच्या बहिणीसाठी, चॉईस मी करतो मस्त.
जाऊ दे ना, तू काय घेतो तर राहू दे, पैसे देऊन देईन मी त्याले. आणि तसं बी अजून मग ते नाव बोटं ठेवून त्याला माहीतच न पडते का दादाला काही घेता येत नाही, मग हे वहिनीनं दिले अं, घेऊन असं गिसत मग ते अजूनच घालणार नाही, मग वापस देऊन दे. तशा मोठे हे आहे त्या घमंडी.
काजी सागरजी, तुमच्या घरचे कधीच ॲक्सेप्ट करत नाही काजी मले. तुमच्या बहिणी गिनी त्या तर लयच राग करत असन मग मायावाला. आता तुमच्या आईच तर त्या दिवशी माया मा अंगावर आलते, तर मग तुमच्या बहिणी माया अंगावर नाही येन काजी? मला मारन नाही काजी? मला मारन काजी त्या?
त्याची तेवढी हिंमत नाही आहे. हा तू नात्यानं किती काही झालं तर वहिनी लागतं, त्याची एवढी हिंमत आहे का? हा असं नाही ठेवायला तशा बी तशा आहे त्या थोड्याफार दोघीच्या दोघी. हा मोठी तर जास्तच आहे, पण कसं माझ्यासमोर नाही हे करत त्याली, मला भेटे त्या दोघीच्या दोघी, माझ्यासमोर नाही हे करणार. माझ्यासमोर तुला काही म्हणा आणि ते हात लावणं तर दूरचीच गोष्ट. हा त्या नाही म्हणणार तुला, बोलन हा बोलन थोडंफार, पण हात गीत नाही लावून त्या. हा त्याला काही माझा मार खायचा आहे का हात लावून त्या तुले? <laughs> हात लावून का त्या तुले? तुले हात गीत नाही लावत. हा
मी ना खरंच तुम्हाला सांग का सागरजी, अं, तुमच्यासोबत केलं तसंही लग्न, पण आता लय भेव लागून राहिला जी मध्ये. हां सागरजी, खरंच भेव लागून राहिला. असं मी ना कधीच पाहिलं नाही माया याच्यात. हां लागेस माय पहिल्या घरचं वेगळं होतं, माय आई बाबासोबत होते, त्याच्यामुळे मला एवढं हे नाही वाटे. पण तुमच्या घरी आता तुमच्यासोबत केलं ना तर असं म्हणजे माया अंगावर ना सर्व बर्डनच आल्यासारखं झालं. असं म्हणजे कोणी सोबतही नाही आहे मायावाल्या, आई बाबाही बी. आणि असं वाटते कधी काय होईन काय सांगता नाही येत, कोण कधी येईन. तर त्या दिवशी तुमच्या आईचं ते रूप पाहून ना मी लय धाकरली बा. काही म्हणा तुम्ही सागरजी.
अगं राणी, ते आई होय, ते थोडेफार असतेच सासवा तशा, तू टेन्शन नको घेऊ, आज ना उद्या करणारच आहे ॲक्सेप्ट ठेवायला. मग दोघे जण, बाबाचं काही टेन्शन नाही, बाबा बोलले माझ्यासोबत चांगली बोलली बाबा. आईचंच आहे थोडंसं, माझ्या बहिणीचं, बहिणीच मानून जाईन आला वाटतं, बहिणीचं काही हे नाही, फक्त आईचं आहे थोडंसं, आईलाच कडक आहे.
तुमची आई कडक नाही आहे सागरजी, महाकडक आहे तुमची आई.
<laughs> महाकडं काय आहे ना माझी आई. <laughs> पाहिजे बरं समोर जाऊन तुला तिच्या हाताखाली राही नाही. हा आज ना उद्या. हा मी एकटं गिकटं राहणार नाही बा, तुला सांगतो. तू जर म्हणशील का नाही आपण अलग राहू अलग राहू, हा माझ्या आई ना तुझे जर स्वीकार केलं ना तर आपण एकत्रच राहू, आपण अलग गिलग राहत नाही. त्याला एकटाच पोरगा आहो मी, य- एकटं मी आहो आणि माझ्या दोन बहिणी आहे. हा काय म्हणून लोक मला, मी जर अलग राहिलो तुला घेऊन तर काय पहिले सांग नाही बा, मी कसं अं, एकटं नाही राहत. आता ते कसं माझी आई, अं, ऐकून नाही राहिली म्हणून मी तुला एकटं घेऊन राहिलो इकडं, पण ते जेव्हा मग ऐकन आणि तुले स्वीकार करेन तर मग तर त्याच्यासोबतच राहावं लागेल का नाही आपल्याला राणी, तेव्हा तुझीवाली काही अडचण नसली पाहिजे मला. हा.
हम्म, हम्म, ठीक आहे ना, ठीक आहे. तर काय सांगू येईल, ठीक आहे ठीक आहे. तो ते जर चांगले राहिले माझ्यासोबत तर मग मी काय लय अलग राहील? हां मी काय लय राहणार आहे? तसंही बी दोघं दोघं राहून तुम्ही गेल्यावर कॉलेजमध्ये गेल्यावर मी एकटी बोरच होतो. हां आणि त्याच्यापेक्षा बरं आहे ना, जर तुमची आई जर चांगली राहिली तर मला काही फरक नाही पडणार, मी राहीन उलटी चांगली राहीन मी. माझं तसं नाही आहे जी सागरजी की बा असं म्हणजे तुम्हाला मी वेगळं घेऊन राहायचं कसं तसं गिसं नाही आहे माझंवालं. मग एकातही राहिले तयार आहे, असं काही नाही. पण ते लोक मला चांगले राहिले पाहिजे माझ्यासोबत.
रायन चांगले रायन. आता हे नवीन नवीन केलं ना ग, म्हणून आता तुझ्या घरची परिस्थिती तशीच आहे ना माझ्या घरच्यासारखी. मग तुझ्या घरचे बोलून समोर जाऊन पाहिजे आणि माझ्या घरचे बोल, एखादी लेकरू होऊ दे मग पाहिजे कशी बोलून. हा
<laughs> तुम्हाला काही वाटत नाही का जी सागरजी? हा थोडंसं बी काही
<laughs> त्याच्यात काय वाटत आहे? हा आता लग्न झाल्यावर तर लेकरू होणेच आहे ना. ये बरं इकडं बस बरं, बस माझ्या जवळ बस बरं. राणी इकडे ना, ये ना.
ब बसतो ना, बसतो बसतो, तुम्ही बसा आरामशीर. चाय घी बनवायचा असेल तर सांगा, चाय बनवून देतो तुम्हाला.
राणी तू मला ना सरसारखीच पाहिजे आहे ना अजूनही. <laughs> नवरा म्हणून मानत गिनत नाही का? हा नवरा आहे ना बिचार मी तुला आता. हा नवरा आहे ना. हा सरसारखीच वागतं काय माझ्यासाठी. पहिले कशी अशी घाबरत होती, दूर दूर राहत होती, तशी सारखीच राहत तू. हा तसं नको राहू ना, माझं मुश्किल होईल बरं. हां माझं मुश्किल होईल, मुश्किल नको करू माझं. ये इकडं बस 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 बरं राणी इकडं ये. <laughs>
तुम्हाला हसता येते वाटते नाही? तसं नाही जी, तसं नाही, घाबरत की नाही मी तुम्हाला, घाबरत काय आहे त्याच्यामध्ये. पण तुम्ही बाळाची गोष्ट केली ना, लेकरू लेकरू, तर म्हणून मला हसायला. तसं काही नाही, तसं काही नाही. येतो ना, बसतो ना. वा आता प्रेम करतो म्हटल्यावर बसा तर लागेलच.
ये मग बस बस बरं इकडं ये राणी, ये इकडं जवळ, माझ्या जवळ येत जा, बसत जा. सरसारखं नको पाहत जाऊ मला, नवरा म्हणून पाहत जा. दिसून नाही मस्त राहिली राणी तू, खरंच छान दिसून राहिली आज. साडीवर मस्त दिसतं राणी तू, ड्रेसपेक्षा साडीच घालत जा, छान दिसतं साडीवर.
पण मला ड्रेसवर कम्फर्टेबल वाटते जी सागरजी.
तुला काय वाटते ते घालत जा, पण साडीवर खरंच तू मस्त दिसतं, खूप मस्त दिसू राहिली साडी साडीवर. एखादी हिरोईन आणि दिसू राहिली मस्त.
हो का? <laughs> हिरोईन सारखी दिसू राहिली का? कोणती हिरोईन दिसू राहिली माझ्यामध्ये तुम्हाला?
आपलीच आहे नाही का ते आम्ही तो लुटली या म्हणते ते हिरोईन नाही, ते हिरोईन नाही आवडत आपल्याला, फक्त ते एक हिरोईन आवडते. आम्ही तो लुटली या कोणती होती हिरोईन ते काय नाव आहे तिचं तर
ते दीपिका पादुकोण होय, ते दीपिका पादुकोण.
तर हां तर ते पादुकोणच आवडते आपल्याला, मस्त आहे ती हिरोईन पादुकोण. जवान पिक्चर मध्ये होय ना ते.
मी पाहिलं नाही जी तो पिक्चर, काय माहीत.
जाऊ दे मग. मी का म्हटलं राणी, तू राखी की की मग तुझ्या भावाला, तुझा भाऊ येतच नाही का मग कधी? माहीतच नाही तो कुठं गेला काय गेला तर.
कोणी कोणी म्हणते औरंगाबादली दिसला होता बा म्हणून, गेला तर रागाच रागात गेला ना तो, तेव्हापासून आलाच नाही, माहीत नाही कुठं गेला काय गेला. कोणी कोणी म्हणे एक वेळा जतीन दादाही म्हणे मला दिसला होता म्हणे, बोललाय म्हणे माझ्यासोबत. मी म्हणलं होतं म्हणे चाल रे घरी, तर म्हणत होता म्हणे येईन येईन म्हणे म्हणे येईन करते तो आणि येतच नाही. त्याच्या मनात रागच आहे, त्याच्या मतान बाबांना लग्न नाही करून दिलं होतं ना, म्हणून त्याच्या मनात रागच आहे अजून.
तुझी बाबा ना स्ट्रिक्ट नाही आहे, तुझी बाबा ना जरा जास्तच शाईन आहे. शायना सासरा आहे माझा, शायना.
<laughs> सागरजी तुम्ही ना, माय बाबा चांगले आहे माझ्यासाठी तर चांगलेच आहे माय बाबा, मग बाकीच्यापेक्षा लय चांगले आहे माय बाबा. आता माया मतानं केलं नाही मग करून नाही दिलं म्हणून काय मी वाईट समजू काय माय बाबाले? हां त्याचंही बरोबर होतं त्याच्या ठिकाणी आणि मी माझ्या ठिकाणी बरोबर होती.
जाऊ दे, येतं काय मग? ये ना ये ना आणि इकडे बस.
येतो ना, येतो येतो.